जय श्रीराम बोलून निवडणूक जिंकता येते, बच्चू कडूंचा महायुतीला टोला. आगामी निवडणुका म्हणून नाही तर आमच्या मागण्यांसाठी आंदोलन करत आहोत. ते पुढे कसं न्यायचं हे डोक्यात आहे. आत्ता आंदोलन शेवटच्या टप्प्यात आहे. ते व्यवस्थित वेगळ्या ताकदीनं पुढे घेऊन जायचं आहे. सरकारला कर्जमाफी आणि इतर मेंढपाळ आणि मच्छीमार संघटनेच्या मागण्या आहेत, ते पूर्ण करण्यासाठी साध्य करतील अशी रचना करत आहोत. निवडणुकीच्या काही जास्त मेहनत करण्याची गरज नाही. EVM machine आहेच, काय टप्पे मारायचे ते मारायचे, उभे राहून काय करायचं नाही ते ठरवावं लागेल. सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. अनेक जण फोन येतात, कशाला उभं राहता, तुमच्या विरोधातच मतदान पडणार आहे. त्यामुळे भाजपच्याच कार्यालयात 10 दिवसाचा गणपती बसवणार आहे.
अधिकारी मेळावा आहे महानगरपालिकेला निवडणुकीला तुम्ही तयारीला लागले आहात का?
महानगरपालिका म्हणून नाही, पहिले तर आंदोलनच आमच्या डोक्यात आहे आणि आंदोलन कसं व्यवस्थित नेता येईल, हे आंदोलन जे आम्ही सुरू केलं आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि ते व्यवस्थित वेगळ्या ताकदीनं घेऊन जायचं आहे. सरकारला कुठल्याही परिस्थितीत आमचं आंदोलन सरकारला बाध्य करेल कर्जमाफीसाठी आणि इतरही गोष्टीसाठी ज्या मागण्या आहे, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल आणि दिव्यांगाच्या, त्यासाठी एक व्यवस्थित रचना आम्ही करतो आहे, त्याच्यासाठी एक प्लॅनिंग करतो आहे. चुनाव में तो क्या ज्यादा मेहनत की जरूरत नाही. अब ईव्हीएम जर मशीन आहेच तर मग काय ते ठपके मारायचे का नाही मारायचे, उभं राहायचं का नाही राहायचं, आता सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. मला बरेच कॉल येते, बच्चू कायलेच उभं राहत आहे, विनाकारण तुमच्या विरोधातच रिझल्ट येणार आहे, अशी एक व्यवस्था आहे. म्हणून आम्ही भाजपचंच कार्यालयात गणपती बसवणार आहोत 10 दिवसाचा. मतदान येऊन मारा, भाजपच्या हे सगळं मतदान केंद्र बंद करा आणि भाजपच्या कार्यालयातूनच मतदान सुरू करा.
बच्चूभाऊ, जालन्यामध्ये एका डीवायएसपीने आंदोलकाला लाथ मारल्याचा व्हिडिओ समोर होत आहे, काय
त्यांना आम्ही 25 तारीख देत आहोत. जर अशा पद्धतीनं कसं आहे, मी मगा म्हटलं आहे का हा ज्याला लात मारली तो जातीचा असताना किंवा धर्माचा असताना मग सरकारला लात मारली असती जातीनं धर्म, पण तो शेतकरी निघालाय आणि शेतकऱ्याची कुठली जात नाही, त्याचा काही धर्म नाही, त्याच्यासाठी लोक पेटून उठत नाही, उलट पेटलं आग लागली तर लोक बुजून टाकतात, अशी एक व्यवस्था देशामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई जर झाली नाही तर 25 तारखेला आम्ही आमच्या देवेंद्रजीचा आशीर्वाद आणि हा लात मारताना चालू द्या, असं रोज ठोक लोकायले, काही पर्वा करू नको. जय श्रीराम म्हटलं का निवडणूक जिंकता येतं, बटेंगे तो कटेंगे म्हटल्यावर निवडणूक सहज हाती येतं, नाहीतर फतवा काढून काँग्रेसचं जमतं. त्याच्या या देशामध्ये काही मुद्दे आणि अपमान सन्मान हे राहिलं कुठे?
बोलताना म्हणले की तुमच्याकडे सुद्धा अशी ऑफर आली होती की आम्ही तुम्हाला वोट.
10,000 मतं आहे, मोठी गंभीर हे आहे. म्हणजे पहिले प्रश्न तुम्ही आज घेतला पाहिजे का मला अशी ऑफर आली होती. मी आता सगळे ते पुरावे गिरावे शोधतो आहे त्या काळातले, मी व्हॉट्सअप केलं, कॉल होते, रेकॉर्ड असेल तर ते सगळं रेकॉर्डासहित आणि त्याच्यासहित सादर करून 10,000 मतं तुमचे आम्ही गायब करतोय. तुम्हाला कोणते मतं भेटत नाही ते मताची लिस्ट देऊन द्या, आम्ही गायब करून टाकतो.
अशी ऑफर तुम्हाला आली होती?
हा, पण आम्ही बम जोमात होतो ना, आम्हाला वाटलं जमतेच आपलं, कशाला काय गायब करायचं, होऊ दे आले.
पक्षाचे होते का?
बरं, शेवटचा प्रश्न, तुम्ही सातत्याने शेतकरी असो की अपंग यांच्या साठी आंदोलन करता, रस्त्यावर उतरता, मागील काही दिवसांपासून सातत्याने तुम्ही सरकारविरुद्ध बोलताय, सरकारकडून काही पॉझिटिव्ह याचं आले तुम्हाला?
इतक्या लवकर येणार नाही ना अजून. ढुंगणाला आगच लागायची आहे त्याच्या ढुंगणाला आग लागली का मग ते
पुढचं पाऊल काय असेल?
तेच आता आग लावायचं.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.